नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते स्वर्गवासी दिबा पाटील यांचे नाव देण्यासाठी राज्य सरकारबरोबरच इतर राजकीय पक्ष, संघटना व स्थानिक भूमिपुत्र सकारात्मक असतानाही केंद्र सरकार त्याकडे जाणूनबुजून दुर्लक्ष करत असून विमानतळाला दिबा पाटील यांचे नाव देण्याबाबत जाणीवपूर्वक चालढकल व वेळकाढूपणा करत आहे. मात्र जोपर्यंत नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते स्वर्गवासी दिबा पाटील साहेबांचे नाव देण्यात येत नाही तोपर्यंत या विमानतळाचे उद्घाटन होऊ देणार नाही, असा इशारा भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी केंद्र सरकारला दिला.
जी व्यक्ती पाच वेळा आमदार, दोन वेळा खासदार, महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते हा राजकीय भाग झाला. शेतकऱ्यांसाठी जागेच्या बदल्यात जागा हे फक्त ठाणे जिल्ह्यापुरतं नाही, तर हा कायदा संपूर्ण महाराष्ट्रभर आणि देशभर लागू झाला. स्त्री भ्रूण हत्येचा कायदा जो महाराष्ट्र शासनाने पारित केला, परंतु त्याची दखल देखील केंद्र सरकारने घेतली आणि केंद्र सरकारने तो कायदा आणला. कुळ कायद्याचा देखील आपण पाहिला असेल. म्हणजे ज्यांनी फक्त या जिल्ह्यापुरतं किंवा राज्यापुरतं केले नाही, तर संपूर्ण देशभरातील मग शेतकरी असतील, समाज, आता ओबीसी समाजाचं देखील आपल्या माहितीसाठी सांगतो, ज्यावेळेस ओबीसी समाजाचा आंदोलन झालं तर संपूर्ण महाराष्ट्राचं नेतृत्व ओबीसी समाजाचं हे देखील दिबा पाटील साहेब करत होते. तर एक समाजापुरतं, एक जिल्ह्यापुरतं त्यांचं काम नाही, संपूर्ण देशभरासाठी, संपूर्ण राज्यभरासाठी त्यांचं काम आहे. आणि असं असताना देखील आजपर्यंत बरं या ह्याच्यात नामकरणाच्या ह्याच्यात महाराष्ट्र शासनाच्या वतीने किंवा स्थानिक भूमिपुत्रांच्या वतीने एकच नाव आहे. महाराष्ट्र शासनाने देखील एकच नाव हे केंद्र सरकारकडे पाठवलेलं आहे, तरीसुद्धा त्याच्यात उशीर होते, विलंब होते. ही सगळी जी भूमिका आहे केंद्र सरकारची ही संशयास्पद आहे. आणि म्हणूनच मी संसदेत देखील आवाज उठवला. आता देखील त्यांच्या जन्मशताब्दीनिमित्त आम्ही फोर व्हीलर गाड्यांच्या रॅलीचं आयोजन केलेलं आहे. ही रॅली भिवंडीतून निघेल, ठाणा नवी मुंबई मार्गे विमानतळाला फेरा मारून जासई गावात जाईल, जिथं त्यांच्या स्मृतीस्थळास अभिवादन करण्यात येईल. या रॅलीच्या माध्यमातून आम्हाला सरकारचं लक्ष वेधायचं आहे, सरकारच्या लक्षात आणून द्यायचं आहे. आणि आणि म्हणून आम्ही स्वतःही पहिल्यांदा रॅली काढतो. परंतु एक नक्की आहे की जोपर्यंत ह्या विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव देण्यात येणार नाही तोपर्यंत या विमानतळाचं उद्घाटन कुठल्याही परिस्थितीत होऊ देणार नाही. ज्या वेळेस ती वेळ येईल, लाखोच्या संख्येने सगळे हजर असतील, सगळे विरोधाला असतील. आणि म्हणून शासनाला आत्ता तरी फक्त जागे करण्यासाठी आम्ही हे आंदोलन करतो.